जालन्यात अंबड आणि घनसावंगी तालुक्यात 6 मंडळात अतिवृष्टी झाली आहे.
तलाठी पाठवून ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्याला मदत जाहीर करावी, एवढी सरकारसमोर विनंती.
शेतात पाणी साचले, खरीप पीक पाण्याखाली गेले. पिकाचे शासनानं तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
एक मराठा लाख मराठा.
अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडून. अक्षय, जालन्यातली ही दृश्य अक्षरशः नदीमध्ये जलपर्णी असं वाटतंय, पण अक्षरशः शेतांमध्ये तलावाचं स्वरूप आलेलं दिसतंय. अक्षय, अपडेट्स.
कृषी अधिकारी कोणी तलाठी पाठवून ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्याला मदत जाहीर करावी, एवढी सरकारसमोर विनंती.
नक्कीच जालन्यातील अंबड आणि घनसावंगी या दोन तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि या दोन तालुक्यातील 6 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
एक मराठा लाख मराठा.
तर काही भागांमध्ये शेतात पाणी साचलेलं तलावाचं स्वरूप देखील आलेलं आहे, त्यामुळे खरीपातील पिके जे ते पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर जालन्यातील अंबड आणि या घनसावंगी या दोन तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. आपण जर पाहिलं तर काल अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलेलं होतं, खरीपाची पिके पाण्याखाली गेलेली होती आणि त्यामुळे खरीपातील कपाशी असेल, सोयाबीन असेल या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि या पिकाचे पंचनामे करून शासनाने तात्काळ मदत द्यावी अशी आता शेतकरी मागणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
कृषी अधिकारी कोणी तलाठी पाठवून ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्याला मदत जाहीर करावी, एवढी सरकारसमोर विनंती. एक मराठा लाख मराठा.
ठीक आहे, धन्यवाद अक्षय संपूर्ण माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.